पहा, आपण खूप सोप्या पद्धतीने मराठीतून इंग्रजी शिकूया. आपण मराठी शाळेत शिकतो, त्यासाठी आपल्याला इंग्रजी अवघड वाटतंय, पण काही अवघड नाही. आपल्याला इंग्रजी येण्यासाठी दररोज सराव करावा लागतो आणि आपल्याला इंग्रजी पण शिकायचं आहे, पण मराठी पण शिकायचं आहे आपल्याला. मग मी वाक्य वाचते पहा. आपण जिंकलो. आपल्याला मराठी वाचता आलं पाहिजे अगोदर. आपण जिंकलो हे वाक्य कोणत्या काळातील आहे थोडं विचार करा. आपण जिंकलो हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. कशावरून? तर या वाक्यामध्ये आपण हे काय आहे? कर्ता आहे. कर्त्यानंतर जिंकलो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळाला इंग्रजीमध्ये सिंपल पास्ट टेन्स म्हणतात. Simple past tense. Simple past टेन्समध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात होकारार्थी वाक्यासाठी. होकारार्थी वाक्यासाठी साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद येत असल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप. आपण जिंकलो हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. आपण जिंकलो म्हणजे आपणला वी, एक नंबरला कर्ता घ्यायचं, कर्त्यानंतर क्रियापद. जिंकलोला इथं ओन येणार आहे, ओन, कारण हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. We won म्हणजे आपण जिंकलो. डब्ल्यू I N win म्हणजे जिंकणे हे क्रियापदाचे पहिले रूप. ओन क्रियापदाचे दुसरे रूप, ओन क्रियापदाचे तिसरे रूप. पण इथं क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. पहा, दुसरं वाक्य काय आहे? आपण जिंकलो नाही. आपण जिंकलो नाही. वाक्याच्या शेवटी शब्द कोणता आहे पहा, नाही आहे, म्हणजे हे वाक्य नकारार्थी आहे. ते वाक्य कोणत्या का काळातील असू दे, पण वाक्य होकारार्थी आहे का नकारार्थी आहे हे आपण समजून घेऊ अगोदर. वाक्यामध्ये नाही शब्द आहे म्हणजे हे वाक्य नकारार्थी आहे, पण कोणत्या काळातील नकारार्थी वाक्य आहे पाहूया. आपण जिंकलो नाही. आपण हे काय आहे? कर्ता आहे. जिंकलो हे काय आहे? क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर बघायचं. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य असेल किंवा प्रश्नार्थक वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात.
पाहूया, आपण जिंकलो नाही. इथे एक नंबरला कर्ता येणार आहे. आपणला इंग्रजीमध्ये वी म्हणायचं. वी एक नंबरला कर्ता, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद. साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आणि इथं नाही आहे म्हणून did not. Did not. एक नंबर, एक नंबरचा शब्द घ्यायचं. एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा असतो, म्हणजे ते शेवटचा आलेला आहे. हे सहाय्यकारी क्रियापद आहे, नकारार्थी वाक्य आहे म्हणून हे डीड सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. We did not. Did नॉटचं संक्षिप्त रूप आहे बघा, डिडंट. Did not किंवा डिडंट. Did not म्हणजे तेच, डिडंट म्हणजे तेच, पण हे संक्षिप्त रूप आहे. प्रत्येक वेळी did not did not न न म्हणता आपण डिडंट म्हणायचं. We didn't, we did not. इथं डीड आलेलं आहे आणि क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे इथं. डब्ल्यू I N win म्हणजे जिंकणे, ओन म्हणजे जिंकलो, पण इथं डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे म्हणून क्रियापदाचे पहिलेच रूप आलेलं आहे. साध्या भूतकाळामध्ये simple past tense, simple past टेन्समध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड येत असल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप येतो. इथं नाही, नकारार्थी आहे, डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. We did not win. पहा, अगोदर आपण फळ्यावरची वाक्य वाचूयात. वाचल्यानंतर थोडं विचार करूयात की वाक्य कोणत्या काळातील आहे. काळ समजल्यानंतर आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायला सोपं जाणार आहे. आपण काय करणार आहोत, मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. अगोदर वाचूयात. आपण जिंकलो का? आपण जिंकलो का? आपण विचार करू की हे वाक्य कोणत्या काळातील आहे. मग या वाक्यामध्ये आपण हे काय आहे, कर्ता आहे, आणि जिंकलो हे काय आहे, क्रियापद आहे. आपण कर्ता आहे, जिंकलो हे क्रियापद आहे, पण क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे पहा. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर ते वाक्य साध्या भूतकाळातील आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळाला इंग्रजीमध्ये सिंपल पास्ट टेन्स म्हणतात. सिंपल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ. हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे, पण क्रियापदानंतर का आहे, क्रियापदानंतर का म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य.
साध्या भूतकाळामध्ये प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद येणार, डीड येणार. Did, did नंतर कर्ता येणार. कर्ता कोण आहे? आपण आहे. Did we, did we. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य म्हणून डीडनी सुरू होणार आहे. डीड हे सहाय्यकारी क्रियापद प्रश्नार्थक वाक्यात एक नंबरला येणार. सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता येणार. Did we, did आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात होकारार्थी वाक्यासाठी, पण प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण डीड आलं तर क्रियापदाचे दुसरे रूप. Did we win, W I N win, win म्हणजे जिंकणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Did we win? आपणला वी, डब्ल्यू ई, वी म्हणजे आपण. डीड का आलेला आहे? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डीड आलेला आहे. त्यानंतर कर्ता आलेला आहे, त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. Did we win? आपण जिंकलो होतो. प्रत्येक वेळी वाक्य वाचल्यानंतर विचार करायचंच की वाक्य कोणत्या काळातील आहे समजून घ्यायचं. आपण जिंकलो, आपण जिंकलो हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. लो नंतर होतो, लो नंतर होतो असेल तर हे पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. लो होतो, जिंकलो होतो हे पूर्ण भूतकाळातील. आपण जिंकलो होतो, मग हे कोणत्या काळातील आहे? पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे. पूर्ण भूतकाळामध्ये होता, होती, होते साठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद. पूर्ण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. एक नंबरला आपणला वी, वी नंतर सहाय्यकारी क्रियापद होतोला had, H A D had म्हणजे होतो. हॅड हे पूर्ण भूतकाळामध्ये we had, had आलं क्रियापदाचे तिसरे रूप. W O N won, we had won. Had आलं, हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. We had won म्हणजे आपण जिंकलो होतो. आपण जिंकलो आहे. आपण जिंकलो म्हणजे पूर्ण झालेलं आहे. आपण जिंकलो हे पूर्ण झालेलं आहे, पण आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे, म्हणजे हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे. आहे वर्तमान काळ. जिंकलो म्हणजे जिंकण्याची क्रिया झालेली आहे, पूर्ण झालेली आहे, पूर्ण वर्तमान काळातील वाक्य.
प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणतात. Present perfect tense. Past perfect tense म्हणजे पूर्ण भूतकाळ. प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आहेसाठी हॅव, होता होती होतेसाठी हॅड. पूर्ण भूतकाळामध्ये हॅड, पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव. हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. आहेसाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. अजून हॅव केव्हा वापरतात? एखादी वस्तू माझ्याकडे आहे, एखादी वस्तू त्यांच्याकडे आहे, त्यावेळी हॅव वापरतात. हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं हॅव हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे, कारण हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. Present perfect tense. आपल्याला वी कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, कर्त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. केव्हाही एक नंबरला एक नंबरचा शब्द घ्यायचा, एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. आता आपण घेतलेला एक नंबरला वी आणि आहेसाठी तर हॅव येणार आहे. हॅव आणि हॅड आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप W O N won. We have won म्हणजे आपण जिंकलो आहे. आपण जिंकलो आहे. We have won. आपणला वी आणि आहेला have. Have का आलेला आहे? हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळ कसं समजून घ्यायचं? आपण जिंकलो, जिंकण्याची क्रिया झालेली आहे, पूर्ण पूर्ण झालेली आहे. आपण जिंकलो, त्यानंतर आहे, पूर्ण क्रिया झालेली आहे, म्हणून हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे साठी हॅव आलेला आहे. माझ्याकडे एखादी वस्तू आहे हे सांगण्यासाठी देखील हॅव वापरतात. इथं आहे साठी have. We have won. Have आलं, क्रियापदाचे तिसरे रूप. पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये, पूर्ण भविष्य काळामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप वापरतात सहाय्यकारी क्रियापदानंतर. We have won. आपण जिंकू. मी येईन, मी जाईन, तू येशील, तू करशील, मी ती जा ती जाईल. आपण जिंकू, आपण करू, असे वाक्य असतील तर ते साध्या भविष्यकाळातील वाक्य आहेत समजून घ्यायचं. करेन, जाईन, करशील, येशील, इथे जिंकू, करू म्हणजे साध्या भविष्यकाळातील वाक्य. Simple future tense. Simple future tense. भविष्यकाळामध्ये will किंवा शॅल ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. विल किंवा शॅल क्रियापदानंतर, सॉरी, कर्त्यानंतर दोन नंबरला विल किंवा शॅल. आपणला वी, कर्ता झालं तर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद येणारच. इथं काय येणार आहे? Will. Shall लिहा किंवा विल लिहा, we shall किंवा we will. We will win. W I N win म्हणजे जिंकणे. विल आलं तर क्रियापदाचे पहिले रूप, विल आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भविष्यकाळातील वाक्य आहे. कर्ता आणि क्रियापद. We will win. पहा, आपण जिंकत होतो. होता, होती, होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. इथं होतो म्हणजे हे भूतकाळातील वाक्य आहे, इथं आहोत म्हणजे हे वर्तमान काळातील वाक्य आहे. पण आपण जिंकत होतो, क त, अ त क त र त, क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, त नंतर होतो, त नंतर आहोत, त नंतर होतो, त नंतर आहे, आहोत जर असेल, हे चालू काळातील वाक्य आहे, समजून घ्यायचं. त क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, त्यानंतर होतो, हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. इथं त आहे, त नंतर आहोत, चालू वर्तमान काळातील वाक्य. होता, होती, होते भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद आहे, आहोत हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. त नंतर आहे चालू वर्तमान काळ, त नंतर होतो चालू भूतकाळ. आपणला वी कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, होतो साठी इथं वेअर येणार आहे. Were, W E R E were म्हणजे होते. इथं वी आहे अनेक वचनी कर्ता, अनेक वचनी कर्त्यासाठी वेअर, एक वचनी कर्त्यासाठी वाज. वाज चालू भूतकाळामध्ये, चालू भूतकाळामध्ये होता, होती साठी वाज आणि होते यासाठी वेअर. अनेक वचनी कर्त्यासाठी वेअर, एक वचनी कर्त्यासाठी was. I was, we were, you were, you were, they were, he was, she was, it was, Manisha was. बघा आता आपणला वी, होतोला वेअर, we were winning. इथं मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. चालू काळामध्ये, चालू काळामध्ये वाज असेल I N G Pratyaya, wear असेल I N G Pratyaya. We were winning. आता आपण जिंकत आहोत, तर नंतर आहोत हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. आपणला वी एक नंबरला कर्ता येत असतो आणि यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द आहोतला इथं आर येणार आहे. ए आर ई आर म्हणजे आहोत, आहेत. We were winning, W I double N I N G.
बघा, आर आलेला आहे, I N G Pratyaya. Is असेल, I N G Pratyaya. R असेल, I N G Pratyaya. M असेल, I N G Pratyaya. M, is, R आणि मूळ क्रियापदाला I N G Pratyaya. Was and wear, मूळ क्रियापदाला I N G Pratyaya. We were winning. We are winning. बघा, तो चांगला होता, तो चांगला आहे. होता हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद आहे, हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. आहेसाठी इज वापरायचं, आहेसाठी इज आणि होतासाठी वाज. आहेसाठी इज, होतासाठी वाज, लक्षात ठेवा. आता आपण काय करू, आपल्याला इंग्रजीत वाक्य तयार करायचं आहे खूप सोप्या पद्धतीने. मग पटकन लक्षात येण्यासाठी आपण काय करायचं, प्रत्येक शब्दाला क्रम देऊ, एक, दोन आणि तीन. पण इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलतो? एक, तीन, दोन. एक नंबरचा क्रम एक नंबरला ठेवायचा. एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा, म्हणजे नंबर तीनचा राहिला नंबर दोन. हे सोप्या पद्धतीने मी तुमच्या लक्षात राहण्यासाठी सांगत आहे. कर्ता कोण आहे? तो. तोला इंग्रजीमध्ये ही, तोला ही, तिला शी. तोला ही आलं आणि होताला इथं वाज येणार आहे. डब्ल्यू ए एस वाज म्हणजे होता, होती, होता, होती. होता होतीसाठी वाज, होतेसाठी वेर. ही वाज. चांगलाला good, G double O D good. मी चांगला होतो, I was good. He was good. कळालं? तोला ही, होताला वाज, चांगलाला गुड. He was good म्हणजे तो चांगला होता, तो चांगला आहे. आता सध्या तो चांगला आहे. एक नंबरचा कर्ता घ्यायचा, तोला ही. त्यानंतर काय घ्यायचं? त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. तोला ही घेतलं, आहेला is, I S is म्हणजे आहे, I S is म्हणजे आहे. He is, चांगलाला good, he is good, he is good. You are good, they were good. सहाय्यकारी क्रियापद पहा, he was good, he is good.